सिंधुदुर्ग जिल्ह्याला देशातला पहिला AI powered जिल्हा बनवण्याची घोषणा मंत्री नितेश राणे यांनी केली आहे. पण या उपक्रमामध्ये नेमकं होणार काय? तर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सार्वजनिक सेवा सुधारण्यासाठी AIचा वापर केला जाणार आहे. मार्वल नावाच्या संस्थेच्या मदतीने हा AI model विकसित केला जातोय. या अंतर्गत वेगवेगळ्या सरकारी डिपार्टमेंट्समध्ये AIचा वापर केला जाईल. सार्वजनिक सेवांचं म्हणाल तर जिल्हा परिषद, तहसील कार्यालय आणि तलाठी कार्यालय यांसारख्या सरकारी कार्यालयांमध्ये कामे वेळेत आणि फास्ट होण्यासाठी मदत होईल. कृषी क्षेत्रात शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्र नावाचं AI based app उपलब्ध करून दिलं जाईल, जी कृषी उत्पादन वाढवायला मदत करेल. कोकणाला 720 किलोमीटर लांब किनारपट्टी असल्याने तिचं निरीक्षण करण्यासाठी आणि बेकायदेशीर मासेमारी रोखण्यासाठी AI सक्षम ड्रोनचा वापर केला जाईल. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आणि सुधारण्यासाठी पोलीस विभागाला AI तंत्रज्ञानाची मदत पुरवली जाईल. इत्यादी कामे या उपक्रमाअंतर्गत केली जातील. या प्रकल्पाचा उद्देश सिंधुदुर्ग जिल्ह्याला देशातील आणि जगातील इतर जिल्ह्यांसाठी एक आदर्श बनवणं हा आहे. मुख्यमंत्री फडणवीस पालकमंत्री असलेला गडचिरोली जिल्हा हाही सिंधुदुर्ग मॉडेलचा आदर्श घेऊन AI powered बनवला जाणार आहे, अशीही माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या उपक्रमासाठी दिलेलं प्रोत्साहन आणि सर्वतोपरी सहकार्य हे अत्यंत मोलाचं आहे. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे मॉडेल प्रभावीपणे विकसित होऊ शकेल, असंही राणे म्हणाले. यावर तुमची प्रतिक्रिया काय? कमेंटमध्ये नक्की कळवा.